नमस्कार मंडळी, भगवद्गीतेचे दोन अध्याय, त्यातील श्लोकांचे अर्थासह वाचन आपण मागील काही भागांमध्ये पाहिले. त्यानंतर त्या अध्यायांचा सारांशही आपण ऐकला. आज आपण भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायाकडे वळूया. अध्यायाचं नाव आहे मंडळी कर्मयोग. अर्जुन उवाच, ज्यायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिः जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसी केशव. अर्जुन म्हणाला, हे जनार्दन, हे केशव, बुद्धी सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे असे जर तुम्हाला वाटते तर तुम्ही मला या घोर युद्धात नियुक्त होण्याचा आग्रह का करीत आहात? व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोहमाप्नुयाम. तुमच्या संदिग्ध बोलण्यामुळे माझी बुद्धी गोंधळून गेली आहे, म्हणून यापैकी कोणती गोष्ट माझ्यासाठी सर्व दृष्टीने श्रेयस्कर आहे ते कृपया निश्चितपणे मला सांगा. श्री भगवान वाच, लोके हे अस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनाम. श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, मी यापूर्वीच सांगितले आहे की आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्न करणाऱ्या मनुष्यांचे दोन वर्ग आहेत. काही जणांचा तात्विक तर्काद्वारे अर्थात ज्ञानयोगाद्वारे आणि इतरांचा भक्तिमय सेवेद्वारे आत्मसाक्षात्कारी होण्याकडे कल असतो. न कर्मणाम अनारंभात नैष्कर्म्य पुरुषाः अश्नुते न च सन्न्यसात् एव सिद्धिं समधिगच्छति. केवळ कर्म न करण्याने मनुष्य कर्मबंधनातून मुक्ती प्राप्त करू शकत नाही, तसेच केवळ संन्यासानेही मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकत नाही.
न हि कश्चित् क्षणम् अपि जातु तिष्ठति अकर्मकृत् कार्यते हि अवशः कर्म सर्वैः प्रकृतिजैः गुणैः. प्राकृतिक गुणांपासून प्राप्त केलेल्या गुणांनुसार मनुष्याला असहाय्यपणे कर्म करण्यास भाग पाडले जाते. म्हणून कोणालाही कर्म केल्यावाचून एक क्षणभरही जगता येत नाही. कर्मेन्द्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. कर्मेंद्रिय संयमित करूनही ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत असते तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. यः तु इंद्रियाणि मनसा नियम्य आरभते अर्जुन कर्म इंद्रियैः कर्मयोगम असक्तः सः विशिष्यते. या उलट जर एखादा प्रामाणिक मनुष्य मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा प्रारंभ करीत असेल तर तो अधिक श्रेष्ठ आहे. नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो ह्यकर्मणः शरीरयात्रापि च तेन प्रसिद्धेदकर्मणः. तू आपले नियत कर्म कर, कारण नियत कर्म करणे हे कर्म न करण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. कर्म केल्यावाचून मनुष्य आपल्या शरीराचाही निर्वाह करू शकत नाही. यज्ञ अर्थात कर्मणः अन्यत्र लोकः अयं कर्मबंधनः तत् अर्थम कर्म कौन्तेय मुक्तसंगः समाचर. श्री विष्णूंप्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, अन्यथा कर्म या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्मांचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू सदैव कर्मबंधनातून मुक्त राहशील. सहयज्ञाः प्रजाः सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतिः अनेन प्रसविष्यध्वम् एषः वः अस्तु इष्ट कामधुक्. सृष्टीच्या प्रारंभी प्रजापतीने श्री विष्णूंप्रित्यर्थ केल्या जाणाऱ्या यज्ञासहित मनुष्य तथा देवतांना निर्माण केले आणि त्यांना वरदान देत सांगितले, तुम्ही या यज्ञांपासून मुक्त सुखी व्हा, कारण यज्ञ केल्याने सुखी राहण्यासाठी आणि मोक्षप्राप्ती करण्यासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी तुम्हाला सहजपणे प्राप्त होतील.
देवान भावयता अनेन ते देवाः भावयन्तु वः परस्परम भावयन्ताः श्रेयः परम अवाप्स्यत. यज्ञाने संतुष्ट झालेल्या देवदेवता तुम्हालाही संतुष्ट करतील आणि या प्रकारे मनुष्य आणि देवदेवता यांच्यामधील परस्पर सहयोगाने सर्वांसाठी सर्वत्र समृद्धीचे साम्राज्य पसरेल. इष्टान भोगान्हि वो देवा दास्यन्ते यज्ञभाविताः तैः दत्तान अप्रदाय येभ्यः यः भुङ्क्ते स्तेनः एव सः. विविध जीवनावश्यक वस्तूंच्या अधिकारी असणाऱ्या देवदेवता जेव्हा यज्ञ करण्यामुळे संतुष्ट होतील तेव्हा त्या तुमच्या सर्व आवश्यकता पुरवतील. पण अशा वस्तू पुन्हा देवतांना अर्पण न करता त्यांचा भोग घेणारा मनुष्य निश्चितपणे चोरच आहे. यज्ञशिष्ट अशिनाः संताः मुच्यन्ते सर्व किल्बिषैः भुञ्जते ते तु अघम पापाः ये पचन्ति आत्मकारणात्. भगवत भक्त सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. मात्र स्वतःच्या इंद्रिय भोगाकरिता भोजन शिजवणारे इतर लोक केवळ पापच भक्षण करतात. अन्नात् भवन्ति भूतानि पर्जन्यात् अन्न संभवाः यज्ञात् भवति पर्जन्यः यज्ञः कर्म समुद्भवाः. सर्व प्राणीमात्रे अन्नधान्यावर जगतात, जे पावसापासून उत्पन्न होते. पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञ विहित कर्मांपासून होतो. मंडळी, हे होते तिसऱ्या अध्यायातील, तृतीय अध्यायातील म्हणजे कर्मयोग या अध्यायातील 1 ते 14 श्लोक, ज्याचं वाचन आपण अर्थासह केलं. उर्वरित श्लोक पुढील भागांमध्ये. ओम नमो भगवते वासुदेवाय.